स्टार्ट.
नमस्कार, मी अपूर्वा अतुल कांबळे.
नमस्कार, मी भक्ती श्रीधर माळे.
नमस्कार, मी माधुरी धनीराम पुजारी.
New English School Gadmurshingi. Project report on mid day meal scheme. School name New English School Gadmurshingi, class nine. Student name Apurva and team. Guide teacher Ugle S V. Inspired by H N Chandne sir. Project title Enhancing quality of mid day meal in school. विकसित भारत दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत स्थानिक उत्पादनाद्वारे आत्मनिर्भर भारताकडे वाटचाल. Local for vocal, improving local farmers and entrepreneurs.
आम्ही ही शाळेतील मुलांना गूळ आणि शेंगदाणे वापरून चिक्की तयार केली आहे. हे ह्याचा खर्च दोन रुपये येतो आणि आम्ही ही पाच रुपयाला विकतो. यातून आम्हाला तीन रुपये नफा होतो.
गुळामध्ये अकरा मिलीग्रॅम लोह, रक्तात हिमोग्लोबिन वाढते. शंभर मिलीग्रॅम पोटॅशियम रक्तदाब संतुलित ठेवते. तीस मिलीग्रॅम सोडियम शरीरातील द्रव संतुलनासाठी उपयोगी ठरते.
गुळामधील घटक न्यूट्रिएंट शंभर ग्रॅम असते. एनर्जी तीनशे त्र्याऐंशी कॅलरी असते. कार्बोहायड्रेट सत्त्याण्णव ग्रॅम असते.
गुळामधून झिरो पॉईंट एक ग्रॅम चरबी तर यामधून ऐंशी मिलीग्रॅम कॅल्शियम मिळून हाडे मजबूत होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर चाळीस मिलीग्रॅम फॉस्फरस हे पेशींसाठी फार आवश्यक असतं. यामुळे आत्मऊर्जा चक्की ही शाळेतील विद्यार्थ्यांना ऊर्जा देण्यास मदत करते.
आम्ही आत्मऊर्जा सरबत बनव शंभर मिलीग्रॅम बनवला आहे.
यामध्ये सत्तर ते ऐंशी एम एल पाणी, त्याचबरोबर दहा ते बारा ग्रॅम दहा ते बारा ग्रॅम साखर, दहा ते पंधरा एम एल लिंबू रस, झिरो पॉईंट पाच ग्रॅम मीठ व बर्फ, आले, मिंट पान यांसारखे साहित्य वापरलेले आहे.
या प्रकल्पाची उद्दिष्टे: शालेय विद्यार्थ्यांना पौष्टिक आणि स्वच्छ अन्न मिळ मिळावे, विद्यार्थ्यांचे आरोग्य सुधारावे आणि शाळेतील उपस्थिती वाढावी. स्थानिक अन्नघटक वापरून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, विद्यार्थ्यांमध्ये योग्य आहाराची जाणीव निर्माण करणे. परिचय. मध्यान्ह भोजन योजना ही भारत सरकारची महत्त्वाची योजना आहे. या योजनेत शालेय विद्यार्थ्यांना मोफत पौष्टिक अन्न दिले जाते. त्यामुळे मुलांचे आरोग्य सुधारते आणि त्यांना शिक्षणाकडे आकर्षित केले जाते. आम्ही या प्रकल्पाला
किती कॅलरी होती?
यामधून नव्वद ते शंभर कॅलरी ऊर्जा मिळते. यामध्ये लिंबूरस असल्यामुळे लिंबूरसामधून पाच ते दहा कॅलरी ऊर्जा मिळते. यामध्ये जर गुळाचा उपवापर केला तर पंच्याण्णव ते एकशे दहा कॅलरी ऊर्जा मिळते.
कार्यपद्धती: स्थानिक पातळीवर धान्य, डाळी, भाजी, फळे यांचा वापर. अन्न बनवताना स्वच्छ राखणे, स्वयंपाकघरात सुरक्षता आणि पोषणमूल्य जपणे. विद्यार्थ्यांचा अभिप्राय घेऊन अन्नाच्या गुणवत्तेचा आढावा घेणे. लिंबू सरबत, गूळ, भाजी आणि फळे यांचा समावेश करणे. फायदे: विद्यार्थ्यांची शारीरिक व मानसिक वाढ चांगली होते. शाळेत उपस्थिती वाढते. स्थानिक शेतकऱ्यांना बाजारपेठ मिळते. उपयोग: ग्रामीण व शहरी शाळांमध्ये पोषण सुधारणा, स्वच्छ व सुरक्षित आहार पुरवणे, वोकल फॉर लोकल संकल्पनेअंतर्गत स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन, शालेय आरोग्य तपासणीसाठी माहिती उपलब्ध करणे. भावी दिशा: लिंबू सरबत व गुळाचा समावेश करून व्हिटॅमिन सी आणि आयर्न पुरवठा वाढवता येईल. डिजिटल मॉनिटरिंग प्रणाली वापरून अन्न गुणवत्ता तपासता येईल. स्थानिक स्वयंपाक गटांना प्रशिक्षण देऊन योजना अधिक प्रभावी बनवता येतील.